जयंत पाटलांना देवेंद्र फडणवीसांनी दिली होती मुख्यमंत्रीपदाची ऑफर. मागील 1.5 वर्षापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जयंत पाटील यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर देत भाजपमध्ये येण्याची विनंती केली होती. मात्र पाटील यांनी तेव्हा नकार देत खासदार शरद पवार यांची साथ सोडणार नसल्याचं सांगितलं. त्यामुळे जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार असल्याच्या वावड्यांवर विश्वास ठेवू नये असे वक्तव्य राज्य साखर संघाचे अध्यक्ष PR Patil यांनी केले. कुरळ तालुका WALWA येथील हनुमान पाणी पुरवठा संस्थेच्या निर्वाह निधी वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. पाटील म्हणाले, ajitpawar यांना ज्यांनी आमदार, खासदार, मंत्री केले त्यांनाच ते सोडून गेले. मात्र त्यांच्या अगोदरच जयंत पाटील यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर होती, पण ते भाजपमध्ये गेले नाहीत. यातून शरद पवार यांच्याबद्दलची निष्ठा दिसून येते. सध्याचे राजकारण दूषित झाले असून शरद पवार यांना त्रास देण्याचं काम भाजप करत आहे. राम मंदिर बांधल्याने श्रेय भाजप घेत आहे. मात्र लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी साखराळे येथे साखर कारखाना कार्यस्थळावर 1982मध्येच राम मंदिर उभारले आहे. मात्र बापूंनी त्याची कधी जाहिरात केली नाही. पाटील म्हणाले, जयंत पाटील यांची पक्षनिष्ठा पाहून शरद पवार यांचा नेहमी त्यांच्यावर वरदहस्त राहिला आहे. त्यामुळेच आज ते मुख्यमंत्रीपदाचे खरे दावेदार आहेत.
आपल्या राष्ट्रवादीचं. आणि ज्या पवार साहेबांनी अजित पवारांना उभं केलं, ते उपमुख्यमंत्री केले, काय दिलं काय मला सांगा. त्या माणसाला पूर्ण आता ह्या वयामध्ये पवार साहेबांना त्रास द्यायचं काम चालू आहे. कितीतरी प्रलोभनं दाखवली गेली. आत्ता मगाशी माझ्याकडे आले कुरुंदवाड अर्बन कॉपरेटिव्ह बँकेचे चेअरमन आले अरुण आलाशे आणि त्याचे धनवडे आणि चौगले. त्यांनी मला उठताना, मी म्हणलं आता मला बोलवले, मी जातो म्हणून मला उठताना नामदेवराव हे करा म्हणजे उठताना म्हणजे तो आम्हाला सांगा, आम्हाला भीती वाटते काय, तुमचे साहेब बीजेपीत जातील का, म्हणजे जयंतराव पाटील बीजेपीत जातील का? त्यांना मी सांगितलं तुम्हाला खास खास बोटाची बातमी सांगतो म्हणजे, ज्या वेळेला ajitpawar गेले राष्ट्रवादी, त्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस जयंतराव पाटील साहेबांना की तुम्ही या, तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो माझ्याबरोबर, ती जबाबदारी माझी, आम्ही त्यांना भेटायला जाऊया. त्यांनी काही ठराविक मंडळांना तालुक्यातल्या बोलवलं. मलाही रात्री निरोप आला की दादा तुम्ही उद्या सकाळी 9ला या. मी गेलो, प्रत्येकाला सेपरेट सेपरेट बोलवत होते, एकत्र असं बसून किती 10-12 लोक फक्त, की एकत्र बसून विचार तर कोणच बोलत नाही. म्हणून प्रत्येकाला म्हणते त्याला म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, मला उपमुख्यमंत्री पद मिळते जाऊ का? म्हणते साहेब माझं स्पष्ट म्हणून सांगतो, तुम्हाला अजिबात जायचं नाही, कारण ज्यांनी तुम्हाला या वयात पहिल्यांदा तिकीट दिलं, आमदार केलं, पुन्हा अर्थमंत्री केलं, अजून किती वर्ष, 10 वर्ष तुम्हाला अर्थमंत्री ठेवलं, 9 वेळा अर्थसंकल्प मांडण्याची संधी दिली, चांगली चांगली खाती दिली, गृह खातं दिलं, त्याच्याशी आपण प्रतारणा करायची नाही. आणि जर आपण प्रतारणा केली तर लोकांना ते नाही पसंत पडणार नाही, मानवणार नाही. मला माझा काही मोठेपणा नाही, बऱ्याच लोकांचं सांगितलं असण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्यांनी निर्णय जाहीर केला की मी अजिबात रस्त्यात भाजपमध्ये जाणार नाही. आज काय चाललंय भाजपचं तुम्ही बघा, हे जे चाललंय सगळं पक्ष सोडायचं, माणसात माणूस ठेवलेलं नाही. पहिला प्रयत्न केला 2014ला तुम्हाला काय अमुक देतो तमुक देतो, पुन्हा 19ला पुलवामा, आता सांगितले राम मंदिर. राम मंदिर आलं, समजा राम मंदिर अयोध्येत आलं, बरोबर आहे नाही? आमच्या कारखान्यावर 1982 साली राजाराम बापूंनी राम मंदिर सुरुवात केली. मला सांगा, कोण आलता का सांगायला इथं कारखान्यावर राम मंदिर बांधा? दादा बरोबर आहे का?
हो, बरोबर.
84 साली बापूंचं निधन झालं आणि जयंतराव पाटलांनी हे काम हातात घेतलं राम मंदिराचं. मकराना म्हणजे राजस्थानमध्ये आपल्या मारुतीची मूर्ती आहे ती आहे की नाही, आणायला मी गेलतो मकराना, तिकडं आम्हाला पाठवलं, मला आणि व्हाईस चेअरमन त्याला शिंदे यांना होतं. आणि आम्ही मकरानाहून मार्बल आणि मूर्ती आणल्या, रामाची, सीता, लक्ष्मण आणि मारुतीची. कोण आलं सांगायला सांगा, ते जाहिरात केली का जयंतराव पाटलांनी कधी जाहिरात केली का आम्ही राम मंदिर बांधलं म्हणून? हे एवढा दंगा एवढा दंगा काय काय ह्या सगळ्या प्रचारकी भाग आहे, याला कृपया भरू नका. लोकसभेच्या निवडणूक तोंडावर आलेली आहे, सगळ्यांनी आपण जयंतरावजी पाटील साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि जयंतराव पाटील साहेबांच्या पाठीमागे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. का तर ज्यांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री म्हणून आज पक्षात, त्या पक्षात किंवा दुसऱ्या पक्षात जयंतराव पाटलांच्या पेक्षा कुणीही सरकवलं राज्य चालवायची क्षमता त्यांच्यात आहे. म्हणून आपण सगळेजण आपली ताकद त्यांच्या मागे उभा करूया, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
Bureau report, SBN Marathi, Walwa.